नमस्कार. उद्या 27 तारखेला आंग्रेवाडी येथे एक आदत एक बैल असे मैदान होत आहे आणि या मैदानावर सप्तहिंद केसरी बकासूर असणार आहे. तर मित्रांनो, आपण कालपासून पाहत आहात व्हिडिओमध्ये कोण सांगत आहे बकासूरचा पैरा हा घरचा साज असू शकतो, कोण सांगत आहे की मोहिल शेठ धुमाळ यांचाच घरचा बबनराव असू शकतो. असे बरेचसे पैरे आपणास बकासूरबद्दल कालपासून पाहावयास मिळाले, परंतु खरा पायरा अजून कोणी सांगितलेला नाही. तर तो खरा पायरा आहे तो म्हणजे या मैदानावर गौतम भैया काकडे यांची नवीन खरेदी छोटा सर्जा म्हणून त्याचे नाव ठेवण्यात आलेले आहे. हा छोटा सर्जा आणि बकासूर यांचा पायरा असणार आहे. तर या मैदानावर प्रथम क्रमांकासाठी शाईन गाडी आहे, दुसऱ्या क्रमांकासाठी ही शाईन गाडी आहे, तिसऱ्या क्रमांकासाठी 41,000 आहेत, चौथ्या क्रमांकासाठी 31 आहेत, पाचव्यासाठी 21, सहाव्यासाठी 15 आणि सातव्यासाठी 11,000 असणार आहेत. तर मित्रांनो, या मैदानावर गौतम भैया काकडे यांची नवीन खरेदी छोटा सर्जा आणि बकासूर हे असणार आहेत आणि बकासूरसाठी हे घरचे मैदान असणार आहे. आई पद्मावती यात्रेनिमित्त हे मैदान पद्मावती केसरी म्हणून होणार आहे. एक आदत एक बैल. तर मित्रांनो, पाहूया या उद्याच्या मैदानावर बकासूर आणि गौतम भैया काकडे यांची नवीन खरेदी सर्जा हे कुठपरत मजल मारत आहेत. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा असेच नवीन अपडेट पाहण्यासाठी. नमस्कार.